ओ अर्पिता ताई, बॅलन्स संपला काय टीव्हीचा?
का हो?
बिग बॉस संपला असेल बघायचं, त्याच्यामुळे इकडं आला रानात.
होय बाई, त्याच्यामुळे तर एवढं झाले, काय सांगायचं.
तण किती वाढलंय, खुशाल बिग बॉस बघत बसला हा.
मग काय?
लिमिटमध्ये राहावा लागा. तण एवढं मोठं वाढलंय भुईमुगात आणि तुम्ही बसता हो घरात दिवसभर बिग बॉस बघत. हा काय तर आम्ही बिग बॉस बघतो, बिग बॉस बघतो. हे रानातलं बिग बॉस कसलं झालंय बघा जरा मित्रांनो. हा काय एवढं मोठं तण वाढलंय, धनुरा पार डोक्याला लागायला लागलाय ना. अर्पिता ताई काय नाही, फक्त आणि फक्त बिग बॉस बघणार मी, ते पण मराठी बिग बॉस म्हण. काय करावं त्या बिग बॉसला.
आता टीव्हीच बंद पडली, टीव्ही नीट करून आणणार मी आता, एवढं तण काढायचं असतं.
तसंच करू आपण आता. टीव्ही नाही ना कधीच आणायचं नाही नीट करून आपल्याला, टीव्हीच न ग. त्या टीव्हीच्या नादात कामं राहतात सगळी.
एक काम करू, टीव्ही विकून टाकू.
बरं तसं करू.
हा, टीव्ही विकून टाकू आणि मला मोबाईल घेऊन येऊ, स्क्रीन टच मोठा.
कशाला?
मोबाईल बघू मग परत.
लय शहाणी मोबाईल बघती.